करायला लागली. आ बरं डबल शर्यत लावायची. र- रडते का? हं, जावा हं, जावा डबल. कोण जिंकते बघ आता. हे थांबा, मोना रडली बघ, हारली. पळ बर मोने, पळ. ढकलाय नाही एकमेकीला, पळ पळ.
तर पाऊस पडला, लय उशीर झाला, आता चाललोय बघा फिरायला.
चला चला चला, लय उशीर झाला का. बारीक पाऊस, चिटी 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 सकाळ धरून पाटपासून येत होता. पोरं उठवली ती मस्त लवकर, पण काय करायचं, पावसानं काय सुट्टीच दिली नाही. हाय ना रे पोरानं? कसं आंबा लागले बघ रे आबा आंबाला. बघा या आंब आमच्या घरा शेजारी पाहुण्याचा आंबा येतो बघा हे वगैरे आबा. या आंब्यातनं आम्ही जातो बघा. बारीक रोड आहे ती वगैरे आबाच घर आहे. अंटूला पण घेतला आहे, अंटूला मी काकाला घेतला आहे ना रे. आणि ठेव अय आणट्या, ह्यात बघ, ह्यात बघ, हाय कर, हाय. झोपेत उठलोय तसं निघालोय बघा. एक तासभर पळून फिरून आलं तर मग काय टेन्शन नाही. हे बघा आपल्या वगैरे आबाचं घर, ती आपलं घर बघा इकडं आहे. एवढं अंतर आहे आमच्या दोघांच्या ह्याच्यात. रस्त्याने सर बापूला का रोज जातोय आणि तुला रस्ता चुकतोय का? आणि रस्त्याला पड कना कना खना तारा. अनुला सोडली बघा खाली. म्हणलं चाल जरा आता, चालायसाठी आणली आणि तुला काकाला घ्यायला काय. मग दगडात तिकडे घेतली होती, मग आता चालतीये. सोड मोकळे तिला, सोड.
आज लय उशीर झाला,
हं.
उशीर झाला.
उशीर झाला बरं, आता फिरायला सोडते का उशीर झाला म्हणून. रस्त्याने चला नीट. आजी काय करते? आजीला हळे मारा.
अजय अजय काय चाललंय?
हा हळे मारा. चला चला चला, पुढे जाऊन हळे मारा, तिला ऐकू येत नाही. हा
अजय काय चाललंय? काय चाललंय?
फिरायला चाललाय बी.
हा.
ए गुडल्या आणवा मोठी चाडी का म्हण घातली नाही का?
आणि आजी काय म्हणते? आजी
का बा झाली का आंघोळ? होय चला, येता येता का फिराय? चला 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 पोरांनो चला. हे आहे बघा आबाचं घर. दोघ दोघच असतील इथं, पोर असतील बाहेर इंदोरला मुंबईला.
आले आले आजी बोलवते,
<laughs> नाही ती जात नाही. चला येत जात नाही ती.
आजी बोलवते.
चला त्याला फिरायला जाईल.
आज तिसरा दिवस आहे, है ना बापा?
बापूराव
पप्पा आज तिसरा दिवस आहे.
आणट्याला का आणट्याला का चालतंय की नीट नीट रस्त्याने चालायचं. चढानं चढ लागलाय बघा, डोंगर लागल्या का तिथं आता <laughs> चालती ती बघा चढानं सुद्धा.
पप्पा
हे बघ रे आबाचं शेत खत घालून ठेवलंय. <coughs> पाऊस आल्याला कोणाला कोणाला माहित होता?
मला
कशाला गुडल्याला तेवढा माहित होता.
मला माहित होत.
ए झोपली आता उठले तू.
मी मी लवकर उठले होते.
हा
मी लवकर उठले होते.
हा
मी पण उठली होती.
तू गुडी नंतर तू उठली पुन्हा.
पाचला पाऊस चालू चालू झाला.
आधी गुड्डी येत. चला चला चला.
मी पाचला उठली, पुन्हा झोपली होती. मी पण झोपली आता.
<laughs> तुला उठवली आम्ही, हाळ्या मार मार म्हणते मी पुन्हा झोपली होती. <coughs> काय मस्त वातावरण झालंय रे, गार एकदम. कसं आहे माळरान. हे आहे बघा फॉरेस्ट आमच्या घरा शेजारचं. हे सगळं फॉरेस्टच आहे आणि ह्या फॉरेस्ट कडे निघालोय आम्ही.
तिकडे
हा
लागतंय.
फिरायला जाऊ म्हणते आणि गार लागतंय, कसं पळतंय सुनू नु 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 नु.
आणि लागतंय.
लोक म्हणते ते अनुज पंजान लय भारी वाजतंय या. कमेंट आले ते काल, अनुच पंजन लय छान वाजतंय. पंजन तिला घोंगराच केलंय हो. अंकिताचं पंजन आमचं तुटलंय, तिला पंजनच नाही. बापूराव बघा सगळे पुढे गेलाय. पहिला कसा चालतोय तुर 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 तुर. चला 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 आणतो चला.
चला चल. ए यार ह्याला पुढे जाऊ दे. हा पळ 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 पळ. अरे आणट्याला पुढे जाऊ दे की. ए मोने आणट्याला पुढे जाऊ दे. हा आणट्याला जाऊ दे पुढं. चला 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 चला. कोण पळतंय बघू, कोण पळतंय बघू जास्त, कोण पळतंय बघू जास्त. चला लागा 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 लागा.
कोण काय
चला लागा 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 लागा. अरे लागा तुम्ही ढेकळात ना कुठं. दमान चला जरा ढेकळा ती रस्त्याला रस्त्याला निघूस तर दमान.
भावांनो बहिणीनो बघा कसा आमच्याकडे पाऊस पडलाय बघा. तुमच्याकडे पडतो का बघा. आमच्याकडे माळ कसा आहे, कुसरं बघा किती आहे ती.
वग बाय कुठं आता?
फिरायला.
हा चला की मग या फिरायला जायचं बे. भारी वाटतंय का सकाळ सकाळचं?
होय होय.
कसं आहे वातावरण?
भारी, एक नंबर.
होय आणू सकाळचं वातावरण कसं आहे?
भारी भारी
भारी आहे रे. आणू तुझं पाय दुखते का बाळा? पाय दुखते का?
बाप्पा फिर चला.
वग बाय. बर वग बाय.
असं
काकाला उचलून घेऊ. बर बर येतो माझ्या बायला ये. आता कुठं जायचं? फिरायला जायचं.
लांब लांब
हं तुला भारी वाटतं का?
कुठे जाय?
मग तू पळती कशी मला दावबर, तू कशी पळती दावबर मला. थांबारा कोणी पळू नका, अनुला पळू द्या. कशी पळते बघू द्या. नात करते काय?
आता फिरे जात, आता फिरे जात.
हम्म आता जाऊ फिरायला. मग चल की. तू का मागं राहिली सगळ्यांच्या एवढं? हा तू का बरं राहिली एवढी सगळ्यांच्या मागं? नाही तू का मागं राहिली? पोरं गेली सगळी पुढं. चल पळ. आता शर्यत लावायची तुमची, पळायची शर्यत लावायची. पाण्या पुढे गेल्यानंतर शर्यत लावायची. आता आपापल्या चपल्या हातात घ्या सगळ्यांनी, हातात घ्या चपल्या घ्या सगळ्यांनी हातात. चालत जाया जरा सकाळ सकाळ. चला त्या आदतवर.
चप्पल काढा की.
चप कशाला पाणी इकडं आहे रस्त्याने चला.
थांबा.
हा काटा आहे बघ पलीकडे मोडल. मग काटा आहे तुझ्या पायात. काढ. आ तिला ठेवस तिला.
लवटे.
चपल्या काढल्या का सगळ्यांनी? आ कुठं आहे दाव बर मला. थांब बर.
चला चला चला.
खोटं बोलते काय? काढल्या का चपल्या तुला? कुठं आहे त्या? हा चला, पळायचं नाही, अनवाणी चालाय जरा थोडं सकाळ सकाळचं.
हा
खडं टोचत्यात हो, चांगलं असतंय खडं टोचलेलं. आता पुढं गेलं मौजा गेला का तुमची शर्यत लावणार आहे आज. हं
घसर
हा, कोण हारतय कोण जिंकतय बघू मग. हो
मी जिंकला. अगोदर अगोदर मोठे मोठ्यांचे पप्पा, अगोदर मोठे मोठ्यांचे.
हा बरं, आधी अंकिताची आणि मोनाची, पुन्हा बापूची ना गुडल्याची.
चप्पल घालून शर्यत लावणार.
इकडून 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 जायचं कडेकडेने, पाण्याकडे तिथनंच रस्त्याकडे एकाकडे चला.
तुम्हाला कसं कळतं?
दिदी तू पुढं पाण्याकडे चला. घसरून पडचाल चिखलात बरं का, पाण्यात घसरून पडचाल, गार रबडीच होईल सगळी तुमची. हा आणि चल दमान दमान पळाय ना तो दमान जर पडला तर तुझं हसू होईल सगळं. पळतोय का तरी पिन. झाली पाणी झालं. आता शर्यतीला रे रेडी राहावा. चपली नाही का बिगर चपलीची? रेडी आहे का सगळीजण? मी असं म्हणणार आहो का ऐका, One two three four start म्हणलं का पळायचं हो. One two three four start. पळ पळा, कोण जिंकतंय बघू. मला मला शिवाजी येऊन. अरे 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 गुडल्या जिंकला गुडल्या जिंकला गुडल्या जिंकला. आणटे बी पळा. आणट्या तीन नंबर, गुडले गुड्डी एक नंबर, बापू दोन नंबर. हा सरा, तुमचं नंबर संपलं. माग सरा, माग सरा, तुम्ही माग सरा.
मागे सरा आता तुम्ही.
ए पुढे जायचं नाही कोणी. रेडी आहे का सगळी? दोघी दोघी. कोण जिंकणार तुमच्यापैकी? कोण जिंकणार बघू तुमचा कॉन्फिडन्स. तुझा नाही कॉन्फिडन्स, तू जिंकू शकत नाही का? काय अग जीव तोडून पळायचं निबार.
मी जिंकले.
काय स्टार्ट म्हणलं का पळायचं. ए मोना आजच कराय नाही, चिटिंग कराय नाही.
चिटिंग करते मी.
वन थांब बोल नको तू.
टू.
Two three four start. मोनी आली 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 मोनी तिथे पाय मोनी पाय. दीदी जिंकली थोड्या थोडी थोड्या, पण मोनीचा प्रयत्न चांगला आहे हा, एक नंबर.
ए मी पण जिंकली.
हा तू एक नंबर, दीदी एक नंबर.
मी जिंकली आता.
नाही मो मोना बिन म्हणजे मोना आणि दिदा सेम आले द्या, जिंकले नाही कोणी यातलं, सेम आले दोघी पिन.
डबल.
बर डबल आले, जावा डबल जावा.
आम्ही पण डबल.
डबल लावा डबल. ए आंट्या इकडे. हा बर जावा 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 बापू जावा. पळ बापू जरा पळ. पोरा साईडला सरा जरा थांबा. दिदीची मोनी शर्यत आहे सुरुवातीला. वन गुडे तू पळाय नाही पुन्हा तुमचा आहे पुन्हा. दिदी मोनी द्या. One two three four start. मोने पळ, ढकलाय नाही एकेमेकीला. पळ पळ. दीदी जिंकली आता, आता दीदी जिंकली. चला बापून दोघं उभा राहा, तत दोघं उभा राहा बापून दोघं. हा हा
तिथनंच पण
one two three four start.
आणि जिंकली.
पळ बाप पळ वार पळ पळ पळ. आर बाप पळ गेला का लगा गुडल्याने बार पळतय लगा. काय लागा बाप लगा.
थांबा, त्या चप्पल काढू मग बघू.
तर मित्रांनो बघा आजच्या ह्या स्पर्धेत अंकिता जिंकले मोठ्या गटात आणि बारक्या गटात अनुराधा जिंकली आहे.
ए बाबा डबल लाव.
अभिनंदन अभिनंदन सगळ्यांचं जिंकलेल्यांचं आणि हारलेल्यांचं बिन अभिनंदन.
थांबा थांबा थांबा.
आमच्या मोनाचं, बापूचं, अनुचं, हारलेल्याचं बिन अभिनंदन. काय म्हणा का का बाई करायला लागली? आ बरं डबल शर्यत लावायची. रडते का? जावा जावा डबल. कोण जिंकते बघ आता. हे थांबा, मोना रडली बघ हारली म्हणून. जा जा तिथे तिथे पळ. मोना रडकोडी हारी बघ हारली म्हणून. तर आता कोण जिंकते बघू आपण. गुडल्या तुम्ही सरा साईडला. आता मोना आता मोना जीव तोडून पळायचं. बापूला कोण आधी शिवते बघा. बापू तू इथं बरा, तू इथं बरा माझ्या पुढे थांबा. ए आणते सर साईडला, सर साईडला गुडल्या सर साईडला तू उगं पळू नका मधनं. बापूला येऊन पहिल्यांदा कोण शिवतंय बघायचं. बापूला आणि गुडीला कोण शिवतंय बघायचं. वन टू ए चिडायचं नाही कोणी. One two three four start. पळ मोना पळली मार fast, come on fast fast. दोघं बी समान आली आता. आता दोघं बी समान आला तुम्ही.
दोघी बी जिंकली.
दोघं बी जिंकला आता तुम्ही. हा आता बास. नाही प्रयत्न चांगला आहे मोनाचा, मोनाचा प्रयत्न चांगला आहे.
थांबा थांबा पप्पा थांबा, त्या दोघांची डबल लावायची.
हा का होय जाऊ बापू.
हा ए बापा थांब, बापा चप्पल काढ मग जिथं जिंकतो.
बापू चप्पल काढतो. हा चप्पल काढून पळत जा.
लय
हा जा जा आणत्या आणत्या तो बी जा. तुमच्या तिघाची लाव एकदा.
मला कोणी शिवल.
ए ढकलाय नाही कोणी कोणाला बरं का, आणि त्याला कोणी ढकलू नका.
आ पप्पा गोडी किती पुढे आहे?
ए गोडा ने नेट चिडू नको.
नाही मागं अजून.
मोना बरं दिदी बशी दिदीला आणि मोनीला येऊन शिवायचं बापू. वन टू काय
आ, थांबा थांबा, गो- गोडी मागं पुढे आहे बघा.
ए गुडे
थांबा थांबा, मीच लावते.
चिडाय नाही, दोघ जण सेम उभा राहावा.
बघा की, अशी उभं राहायची ते.
अनुला साईडला काढ जरा. हा बरं असू दे. हा वन
इथं.
आणि पळ बनाव, पळ बनाव पुढं.
पळ, पळ.
हा बरं असू दे. येतंय. ए रडवू नको त्याला. आणि तो आणू आणि बार पळायचं बघ. अनुला उभा कर एका लाईनीत. आणू कोण जिंकते बघू जरा. बापू इकडे सर तुम्ही.
वन.
हा वन टू
आ, गोड्या, मागं हो की.
वन टू ए चिडू नका, पटणार फडा. One two three four start. का का ग दिदे गुडीला माग वळून ठेवते आ तरी पण गुडी ऐकत नसती का ग ग चिडवतीये दीदी. या अंगात लय नखरा आहे ना. हा त्यासाठी गेली का तिथं? असं चला मी डबल लावतो. चला हा जावा इथं जावा, तो बरा जावा जा बापू चल चल डबल. हा जावा. ए दिदी येतो इकडे, त्यांची उभं राहते ती.
तू तू तू
चल चिडके बापूला म्हणजे पुढे टाकाल ते आणि तिला मागं टाकाल ते.
ते नीट उभं राहत नाही.
नीट उभा थांब तू. असा कोण हम हंपर असतो का? हा बरेच बापूची कडवडा लागली.
मुलं मुलं मुलं.
हा हा तिथंच उभा राहा. हा बापू तिथं गुडल्या तिथंच उभा राहा. हा एका लेवलने दोघं चिडू नका. हा मोनाला येऊन शिवायची इथं. हो का? वन टू स्टार्ट वर ध्यानात ठेवायचं बरं का. One two three four start. पळ बापू पळ, कुठल्या पळ. गुडले जिंकला गुडल्या गुडले ऐकत नाही बापूला. बापा बापूची ताकद कमी पडते. तर मित्रांनो अशा पद्धतीने आज बघा शर्यती लावल्या होत्या, कशी कशी जिंकल्या.
ती पहिली राहते बघा किती.
सगळ्या सगळ्या जिंकलेल्यांचे अभिनंदन, हारलेल्यांचे पण अभिनंदन आहे ना. बाय करा सगळ्यांनी, बाय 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 करा, बाय करा, बाय करा. उद्या यायचं का सगळ्यांनी फिरायला? उद्या शर्यत लावायची का? शर्यत लावायची का उद्या? उद्या शर्यत लावायची का? हा चला मग.